आज रविवार सात जानेवारी दोन हजार चोवीस, प्रकटीकरणाचा रविवार. मत्तयलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. राजा हेरोदच्या अमदानीत यहुद्या प्रांतातल्या बेथलेहेम येथे येशूचा जन्म झाला. त्याच्या जन्मानंतर पहा, काही मागी लोक पूर्वेकडून येरुशलेम येथे आले आणि विचारपूस करू लागले, यहुद्यांचा राजा जन्माला आला आहे तो कुठे आहे? कारण आम्ही पूर्व दिशेस त्याचा तारा उगवलेला पाहिला, म्हणून त्याला नमन करायला आम्ही आलो आहोत. हे ऐकताच हेरोद आणि त्याच्याबरोबर सारे येरुशलेम घाबरून गेले. त्याने यहुद्यांचे प्रमुख पुरोहित व शास्त्री जमवले आणि त्यांना विचारले, ख्रिस्ताचा जन्म कुठे व्हायचा आहे? यहुद्यातल्या बेथलेहेम येथे, ते म्हणाले, कारण प्रवक्त्याने लिहिलेले आहे, यहुदा प्रांतातल्या बेथलेहेमा, यहुद्यांच्या सत्ताधीशापेक्षा तू मुळीच कनिष्ठ नाहीस, कारण तुझ्यातूनच एक नेता उदयास येईल आणि तो माझ्या इस्रायल लोकांचा प्रतिपालक होईल. मग हेरोदाने त्या पूर्वेकडल्या मागी लोकांना गुपचूप बोलावून घेतले आणि तारा नक्की केव्हा दिसू लागला याची वेळ विचारून घेतली. नंतर त्यांना बेथलेहेमाला जाण्यास सांगून तो म्हणाला, तुम्ही जा आणि त्या बालकाचा बारकाईने शोध करा. त्याचा पत्ता लागला की मला खबर द्या, म्हणजे मी पण येऊन त्याला नमन करीन. राजाच्या सांगण्याप्रमाणे ते निघाले. जाता जाता त्यांना पूर्वी जो तारा पूर्वेस उगवलेला दिसला होता तो पुन्हा दिसू लागला. तो त्यांच्या पुढे पुढे जात होता. मग जिथे ते बाळ होते तिथे तो वर थांबला. तारा पाहून त्यांना खूपच आनंद झाला होता. ते घरात गेले तेव्हा ते बाळ आपली आई मरिया हिच्याजवळ असलेले त्यांना आढळले. बाळाच्या पायावर डोके ठेवून त्यांनी त्याला नमन केले.
आपल्या थैल्या सोडून त्याला सोने, ऊद व गंधरस याचे नजराणे दिले. मग हेरोदकडे परत जाऊ नका अशी स्वप्नात सूचना मिळाल्यामुळे ते दुसऱ्या वाटेने आपल्या देशास निघून गेले. चिंतन. आज आपण प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रकटीकरणाचा सण साजरा करीत आहोत. प्रभू येशू त्याच्या जन्मानंतर स्वतःला यहुदी आणि यहुदेतर लोकांसाठी प्रकट करतो. अगोदरच प्रभू येशूने स्वतःला बेथलेहममधील गरीब मेंढपाळांना प्रकट केले होते, जे यहुदी लोकांचे प्रतिनिधित्व करतात. आजच्या शुभवर्तमानात सांगितल्याप्रमाणे प्रभू येशू आजच्या दिवशी स्वतःला यहुदेतर लोकांना देखील प्रकट करतो. बाळ येशूच्या दर्शनासाठी आलेल्या ज्ञानी लोक यहुदेतर लोकांचे प्रतिनिधित्व करतात. ज्ञानी लोक बाळ येशूचा तारा पाहून त्याला नमन करण्यासाठी आले. परमेश्वराने या ज्ञानी लोकांचा बेथलेमाचा तारा प्रकट केला अशासाठी की यहुदेतर लोक देखील जन्माला आलेल्या शांतीच्या राजकुमारची आणि राजाच्या राजाची उपासना करू शकतील. ज्ञानी लोकांनी त्यांना झालेल्या प्रकटीकरणावर विश्वास ठेवला. विश्वास ही पूर्णपणे आपणास परमेश्वराने दिलेली एक विनामूल्य देणगी आहे. आपल्यासाठी जन्माला आलेल्या प्रभूला आणि तारणदात्याला आपण ओळखावे म्हणून परमेश्वराने आपणास विश्वासाच्या तारणाराचा प्रकाश दिला आहे. परमेश्वराने आपला पुत्र येशू ख्रिस्त याच्यामध्ये प्रकट केलेले सत्य आपल्यासमोर ठेवण्यात आले आहे. प्रभू येशू ख्रिस्ताचे हे प्रकटीकरण आपल्या सर्वांसाठी आहे, जेणेकरून आपण त्याच्यावर विश्वास ठेवावा. पवित्र आत्म्याच्या सहाय्याने परमेश्वराचे प्रकटीकरण ओळखण्यास, समजून घेण्यास आणि त्याचा स्वीकार करण्यास आपण तयार असले पाहिजे. परमेश्वराचा दिव्य तारणाराचा प्रकाश आपल्या अंतःकरणापर्यंत पोचावा. आपली अंतःकरणे परमेश्वरावरील विश्वासाने उजळून निघावीत म्हणून आपण प्रार्थना करूया.